नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घराला काल दुसरा कॅप्टन मिळाला. या घरातील दुसरा कॅप्टन अरबाज पटेल झाला आहे. मात्र अरबाज कॅप्टन जरी झाला असला तरी कौतुक मात्र सर्वत्र सूरजचं होत आहे, कारण सूरजने ज्या जिद्दीने हा गेम खेळला आहे त्याची सर्वत्र चर्चा होत आहे. त्यामुळे अरबाजच्या कॅप्टन्सीवर सोशल मीडियावर मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. नुकताच अरबाज पटेल कॅप्टन झाला हे तुम्हाला पटतंय का, अशी पोस्ट सोशल मीडियावर शेअर करण्यात आली होती. यावर प्रेक्षकांनी कमेंट करत अरबाजच्या कॅप्टन्सीवर प्रचंड संताप व्यक्त केला आहे. प्रेक्षकांनी अक्षरशः शिव्या घातल्या आहेत. दोन बायकांना पुढे करून खेळला आहे म्हणून हा जिंकला. सूरजने खेटलं तेव्हा हातभर फाटली होती याची. सूरजला साथ कमी पडली नाही तर याचा गेम झालाच होता. त्या निक्की जान्हवी या दोन बायांमुळे हा अरबाज कॅप्टन झाला आहे. जोपर्यंत हा अरबाज कॅप्टन आहे तोपर्यंत बिग बॉस बघणे बंद. थर्ड क्लास फालतू कॅप्टन. आम्हाला हा कॅप्टन अजिबात आवडलेला नाहीये. टोटली अनफेअर गेम होता. एक साईडला सूरज एकटा तर दुसरीकडे त्याच्या विरोधात दोन म्हशी, एक सांड आणि एक छोटा पिल्लू यासारख्या अनेक वाईट साईड कमेंट करत आता प्रेक्षक अरबाजच्या कॅप्टन्सीवर संताप व्यक्त करत आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.